नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शनिवार दिनांक 19 एप्रिल रोजी रात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास सोमाटणे फाटा येथील हॉटेल कॅसनोवा, तालुका मावळ येथून एका महिलेला अटक करण्यात आली आहे. या महिलेवर दोन पीडित महिलांना पैशाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून वेश्याव्यवसाय करून घेतल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत हॉटेल कॅसनोवा येथे हा गैरप्रकार सुरू असल्याची माहिती मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवर यांच्या मार्गदर्शनाने पोलीस निरीक्षक गुन्हे विशाल पाटील यांनी पथकासह टाकलेल्या छाप्यात आरोपी महिलेसह 10,740 रुपयांच्या मुद्देमालासह अटक करण्यात आली असून पीडित महिलांची सुटका करण्यात पोलिसांना यश आले आहे. आरोपी महिलेविरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियमच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक गुन्हे विशाल पाटील पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.